नमस्कार. इकडे हेल्थ काउन्सिलची मीटिंग चाललेली असते. त्या मीटिंगला रागिणी, आकाश, भूमी आणि डॉक्टर संकर्षणसुद्धा बसलेले असतात. तिथे डॉक्टर विवेकसुद्धा असतात. आता संकर्षण म्हणतो, मिस्टर आकाश, मी काय म्हणतोय, तुमचं जसं म्हणणं आहे ना मी या केसमध्ये अडकायला हवं, तसं होणार नाही, कारण मी तसं काहीच केलेलं नाही. माझी पूर्ण खात्री आहे, मी निर्दोष आहे आणि हे सिद्ध होईल. आता इकडे रागिणी म्हणत असते, मग तो आमचा माणूस कसा काय मेला? त्यानंतर संकर्षण म्हणतो, ते मला माहिती नाही, मी त्याचं ऑपरेशन योग्य पद्धतीने केलं होतं, त्यामुळे तो शुद्धीत येईल हे मला पूर्ण खात्री होती, पण तो कसा गेला हे मला काही माहिती नाही. त्यावर आता आकाश म्हणतो, मग त्याला सर्वस्वी तुम्हीच जबाबदार आहात. आता इकडे हे सगळं चाललेलं असतं. तेवढ्यात आता भूमी म्हणते, पण डॉक्टर संकर्षण हे नक्कीच निर्दोष आहेत असा माझा ठाम विश्वास आहे. त्यावर आता हेल्थ काउन्सिलचे माणसं म्हणतात, मिस्टर भूमी, तुमच्याकडे काही पुरावा आहे का? तुम्ही हे सिद्ध करू शकता का डॉक्टर संकर्षण हे पूर्णपणे निर्दोष आहेत म्हणून? त्यानंतर भूमी म्हणते, होय, डॉक्टर संकर्षण यांनी माझ्या आकाशचा जीव वाचवला होता आणि त्यांचा स्वभाव मी ओळखते, त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे ते निर्दोष आहेत. त्यानंतर आता भूमी म्हणते, आणि तुम्हाला पुरावाच पाहिजे ना, मी तुम्हाला पुरावा दाखवते. आता हे ऐकताच रागिणीला हादरा बसतो. रागिणी म्हणते, या भूमीच्या हाताला असा कोणता पुरावा भेटलाय? मी तर सांगितलं होतं की ते सगळे फुटेज डिलीट करून टाका, आता हे भूमीच्या हाताला फुटेज लागले की काय? त्यानंतर भूमी म्हणते, होय, मी आता तुम्हाला सगळ्यांना पुरावा दाखवते. आणि भूमी एक व्हिडिओ चालू करते. आता तो व्हिडिओ बघण्यासाठी सगळेजण सज्ज झालेले असतात. सगळेचजण तो व्हिडिओ बघत असतात. त्या व्हिडिओमध्ये असं दिसत असतं की डॉक्टर संकर्षण हे तिथनं बाहेर गेलेले आहेत आणि त्याच आतमध्ये आता एक दुसराच माणूस जात आहे. त्या दुसऱ्याच माणसाने आता त्या माणसाला इंजेक्शन दिलेलं असतं आणि त्या इंजेक्शनमुळेच त्या माणसाचा मृत्यू झालेला असतो. आता जो दुसरा माणूस जात आहे तो आतमध्ये जाताना दिसत आहे आणि तो माणूस म्हणजे वॉर्ड बॉय दीपक आहे. आता हे बघून रागिणीला आणखी हादरा बसतो. रागिणी म्हणते, या भूमीच्या हाताला CCTV footage भेटलंय, केवढा मोठा गोंधळ झालाय, आता काय करू मी? आता रागिणी विचार करत असते. त्यानंतर डॉक्टर विवेक म्हणतात, बघा बघा नेमकं काय घडलंय. तेवढ्यात आता रागिणी उठते आणि रागिणी म्हणते, नाही नाही, हा व्हिडिओ खोटा आहे, हा भूमीने तयार केलेला व्हिडिओ आहे, असं होऊच शकत नाही. डॉक्टर संकर्षणनी ऑपरेशन केलं होतं आणि त्यांनीच इंजेक्शन दिलं आणि त्यामुळेच आमचा माणूस कुंटे गेलेला आहे. त्यावेळी आता सगळेच रागिणीकडे बघत असतात. भूमी म्हणते, नाही नाही, मी जो व्हिडिओ दाखवला तो खराखुरा व्हिडिओ आहे, मी तयार केलेला नाही आहे. रागिणी म्हणते, नाही, असं होऊच शकत नाही.
डॉक्टरांनीच ऑपरेशन केलं होतं आणि त्यानेच इंजेक्शन दिल्यामुळे आमचा माणूस गेलेला आहे. आता हे सहन न झालेला संकर्षण उठतो आणि जाऊन रागिणीचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, तुम्ही माझ्यावर असा आरोपच कसा करू शकता? एवढा CCTVचा पुरावा दिसतोय तरी त्याला तुम्ही नाकारता कसा? असं बोलून आता संकर्षण रागिणीकडे रागात बघत असतो आणि आकाश आता त्यांच्याकडे बघत असतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.